श्री गणेशाय नमः. श्रोते परिसा सावधान, सूत सांगे ऋषी लागून. हेमकंठ प्रजा घेऊन स्वनगरी गेल्यावरी. ज्ञानगम्य आणि सुबल दोघे अमात्य सेवा सुशील. सुधर्मा समवेत पाल महदारण्यी प्रवेशला. पुढे देखिले रम्यवन, तेथे चौघे विश्रांती पाहून. त्यापुढे सरोवर अवलोकन करिता मन निवाले. विस्तीर्ण सरोवरी निर्मल जल, जैसे साधूंचे हृदय केवल. शतपत्रे सहस्त्रदले विशाल, कुमुदोत्पले विकासिली. वरी रंजती षटपद, आनंदे सेविती आमोद. हंस कारंडव पक्षी भेद, मंजुळ शब्द करिताती. मातंगा परी जीवनी सुसर, कमठे तळपती मत्स्यभार. पंकी आरडती दुर्धर, तेने नीर दुमदुमिले. सभोवती कदलीवन, द्राक्षा मंडप ते सुगन. सुमनवल्ली विकीर्ण सुमन, सुवासे मन सुख पावे. आमलक जंबीर क्रोडताल, जंबू अस्वस्थ वटतमाल. कपित्थ निंब देवदार रसाळ, तरु विशाल उंचावले. आम्र अर्जुन अशोक तिवस, सांग पिपरी तुते सुरस. श्यामाक्ष पिस्ते फणस, सावकास उंचावले. केतकी गुलछबी गुलाब जाती, तगर कन्हेरी जुई मालती. चंपकादी सुमने विकासती, त्रिकालगती साजिरी. वृक्ष गेले भेदित गगन, वरी शब्द करीती पक्षीगण. शतकोकिलांचे सुटले मौन, वसंते वन शृंगारिले. हंस पक्षी सैन बक, घुमघुमती पारवे बोलती शुक. नाना शब्द चिमण्या काक, अलौकिक गर्जती. सारिका चक्रवाक मयूर, तांडव करिताती सदार. खंजरी टकलिंग ग्रतधार, तैसे सुतार पक्षी पये. ससे सांबरे वनगाई, भेकरे हरिणे ठाई ठाई. गोळा गुळे सुकर पाही, जंबुक गेंडे अपार. सिंह मातंग बिडाल, कोलिस्थ गवे बागुल.
रीस व्याघ्र जाशल स्व इच्छेन कुल हिंडती. भुजंग फुंपावती धुधुकारे, मस्तकी मणी तेज भारे. ऐसे वन पाहून नरेंद्रे, राहिला तेव्हा त्यावनी. क्षुत तट मृत्यू भयहीन, उपमेंद्राचे नंदनवन. पाहून संतोषले मन, प्राशिले जीवन सकळीक. मग करोनिया स्नान, नित्यकर्मे देवतार्चन. कंदफळे करून भोजन, क्षुधाशमन तेने केले. कंदफळे मुळा लागी, अमात्य गेले तया प्रसंगी. सनिद्ध राहिली कोमलांगी, सुधर्मा जगी पवित्रजी. कोमल वालुका भूदेशी, निद्रा लागली रायाशी. पाद संवाहन करीत सरशी, सुधर्म सती बैसली. तव ते ते उदक काम, भृगुनंदन ब्राह्मोत्तम. आला जैसा मूर्तिमंद काम, अति उत्तम लावण्याजो. अंग तेजे जैसा तरणी, भरिता सरोवरीचे पाणी. पाहुनी त्या ते सुधर्मा रमणी, अंतकरणी संतोषली. मनी विचारी सुधर्मा सती, अमावय हा सुखमूर्ती. याचे अनुग्रहे करुण निश्चिती, क्लेशगती खंडेल पै. सुधर्मा मने गा मंथन मूर्ती, कवन माता तुझी सती. कवने स्थानी तुमची स्थिती, मज प्रती सांगावे. तुझी रूप तेजो रेखा, पाहुनी पावले अत्यंत सुखा. काय नाम तुझे बालका, म्हणती जनका काय तुझे. एकोणी तिचे मंजुल बोल, कृपेने द्रवला ऋषीचा बाल. उभा राहून या निश्चल, सकल व्रत सांगतसे. बालक मने नितंबिनी, पुलोमा नामे माझी जननी. पिता भृगु महामुनी, च्यवन जनी मज बोलती. तुम्ही सांगाल कोठी लकून, तू तर लावण्य अति सुलक्षण. पाहता तुझे वदन जाण, सुख पूर्ण नयनासी. कनकलतिके प्रसन्न वदने, कुरल कुंतके खंजरिट नयने. हरिकटीमध्ये सुंदर ललने, मणिमय सदने सुंदरी. तू सवे रमणीयेसी, गलित कुष्टी पुरुष सेविसी. काय म्हणावे तुझे पित्यासी, बंधू जननी मूर्ख तुझे. वर्षाकाली द्रवे गिरी, तैसा पुय वाचे याच्या शरीरी. क्रिमी षडोनी दुर्गंधी भारी, वनातरी भरली असे. तुझे माता पिता जनी, विचार न करिता तुझ कामिनी. गलित कुष्ट्याशी अर्पुनी, अमित धनी विकिले की. एशियाचा करुणी त्याग, पाहे भलता उत्तमांग, तरीच पावशील सुख चांग, संसार रंग भोगिसी. बालकाचे वचन ऐकोनी, गहिवरोनी मानिनी, दुःखाश्री आणुनी, लोचनी मधुर वचनी बोलतसे. सुधर्मा म्हणे बालका एक, आमचे सकल दैव कौतुक. माझा पती मोदिनी नायक, सोमकांत नाम विख्यात जनी. अंग तेजे तारापती, उनायाशी म्हणून निश्चिती. सोमकांत नाम गती, जगी भूपती पावला. सदाचरण गुणसंपन्न, धीर उदार शौर्य निर्धान. परिपूर्वील कर्मगती गहन, कुष्ठ संपन्न तेने झाला. दुःख पावोनी अत्यंत शरीरी, राज्य वापुनी सत्पुत्र करी. आलो आम्ही वनातरी, दुष्कर्मगिरी भोगावया. सरळ सुमन मंचकावरी, जो पूर्वी सुखे शयन करी. तो हा पहुडला वाळुकेवरी, कर्म परियेसी असे. दुग्ध सर्पीयुक्त षड्रासन, आप्त विप्रास भोजन. करी जो तो वर्जून अन्न, कडू तुरट भक्षी फळे. जो आनंद समुद्री निमग्न, तो हा गलित कुष्ठी होऊन. दुखे बुडाला अनुदिन, कर्म गहन ओढवले. या दुःख सागराहून तरु कसे गा भृगुनंदन. ऐसे ऐकुनी तिचे वचन, दुखे मन आकळिले. तैसीच उदके भरुनी झारी, तो प्रवेशला निज मंदिरी. परी त्याचे दुःख अंतरी, मौन धरी म्लान मुखे. मुख कोमाईले राजस, पाहुनी भृगु पुसे पुत्रास. काबा झालास उदास, काय जीवास दुःख तुझ्या. च्यवन म्हणे एकतात, सरोवरी उदक भरिता. तव तेथे लावण्य वनिता, कुष्ठी भरता तिज लागे. पाहोनी येसे विपरीत, तिजम्या पुसला वृत्तांत. तिने कथिले दुःख बहुत, तेने दुःखित मी जहालो. सौराष्ट्रींचा महिपती पवित्र, गलित कुष्ठे तो दुःख पात्र. घेऊन या दोन्ही अमात्य कलत्र, दुःखे वनी आला असे. ऐकुनी पुत्राची सददवाणी, भृगु द्रवला अंतकरणी. जो परोपकारी अग्रगणी, करुणावचनी बोलिला. पुत्रा जाऊनी सत्वर गती, अमात्य दारास भूपती. आणि का निजाश्रमाप्रती, प्रेम प्रीती करोनिया. ऐसे ऐकुनी ऋषी बाळक, सुधर्मावलोकनोत्सुक.
त्वरित जाऊनी नरनायक अभयवचन गौरवी. म्हणे उठा आता त्वरित, तुमचे दुःख खंडेल निश्चित. चला आमचे आश्रमात, माझा तात पाहतो तुम्ही. ऐकोनी त्याची पियुषवाणी, आनंद न माये अंतकरणी. वंदोनी तयासी लोटांगणी, चरणी मिठी घालिती ते. तेथुनी निघाली रूपराशी, संगे घेऊनी सामात्यपतीशी. पातली भृगूचे आश्रमाशी, सुख मनाशी अत्यंत. पवित्र भगवाश्रम मंडळ, निर्वैर प्राणी तेथे सकल. व्याघ्र गाई सर्पनकुल, एक मेळी क्रीडती. बकुल चंपक पुनांग पंक्ती, कुटज सुमने विराजती. गुलाब पालाश जुई मालती, चमेली जाई प्रफुल्ल सदा. खर्जुरी फणस नारळी, सुरस काजू अंजीर पोफळी. पक्वा पक्व फळे युक्त केळी, रसाळ फळी साजिऱ्या. सुगंध वायू आहे सदा, शीतोष्णाशी नसे आपदा. धनधान्य सुख संपदा, इंद्रपदा सारिखी. मंत्रघोषे शास्त्रवादे, गर्जताती ऋषींची वृंदे. उभे राहुनिया एक पदे, स्वच्छंदे तप करिताती. कोणी करीती पंचाग्नी साधन, कोणी बसले धरुणी ध्यान. वेदांत वाक्य समाधान, पाहुनी युगे किती कते. तेथे व्याघ्र मृग चर्मासनी, आदित्य तेजे जैसा गगनी. दैदिप्य तेजे भृगुमनी, अवलोकुनी आनंदले. घालूनिया लोटांगणे, कर जोडोनी चौघे जणे. राजा सदद अंतकरणे, ऋषी कारणे स्तवितसे. काय तुमचा अगाध महिमा, व्याघ्री सांडिले हिंसा धर्मा. वाट नाहीच तेथे अधर्मा, तेजोधामा तवाश्रमी. मी तो अजन्म प्रभुत्री, पाप आचरलो नाही निश्चिती. करी पूर्वील कर्माची गती, मज प्रती पावली. परम भाग्योदय करुण, तुमचे झाले दर्शन. आता करी मज पावन, कृपाळू मन करोनिया. ऐसे पाहुनी त्याचे क्लेश, नाभी म्हणे त्याशी मुनीश. माझे आश्रमी दुःख पाश, प्राणिया शेष सेना. वनी तुम्ही श्रमलेती, आता येथे करा विश्रांती. मंगल स्नाने तया प्रती, अति प्रीती करविली. विनय भावे येऊनी पुलोमा, अंतरी नेऊनिया सुधर्मा. मने साजसी पावलीस श्रमा.
पूर्वकर्मानुसार पै. धन्य तू पतिव्रता माऊली. मग तिची वेणी सोडिली, सुगंध तेले जटा उकली, गात्रे मर्दिली सुस्नेहे. घालोनिया मंगल स्नान, षड्रस स्निग्धान्न भोजन, अमृतोपवन उदक प्राशन देऊनी मन सुखी केले. कोमल मंचकी सुखशय्या घालुनी पहुडविले तया. क्षणभरी विश्रांती घेऊनिया मुनी पाया लागले. मग तो मुनी करुणा सागर चौघास बसवूनी समोर, ध्यानयोगे करुणी विचार पूर्वाचार शोधितसे. भृगु म्हणे सोमकांतासी एके आपुले पूर्वकर्माशी, विंध्याचल समीप देशी कोल्हार नगरासी बोलती. तेथेच द्रुप नामे वैश्य भाग्यशाली सकल गुणेश, सुगा नामे तयास भार्या होती कुलवधू. लावण्यपणे रम्य ललना सुशील पतिव्रता सुलोचना, अनुसरोनी पतिवचना अन्य मना न जाणे. ते पूर्वी तिचे उदरी पुत्रत्व पावलाशी निर्धारी, कामद नाम संस्कारी तयासी ठेविले कौतुके. करोनिया बहुत लालन मग त्याची यौनावस्था पाहुन, विवाह केला कौतुके करुण बहुत धन खर्चोनिया. तिचे नाम कुटुंबिनी ठेविते झाले कौतुके करुणी. मृगाक्षी सुंदर नितंबिनी तुझे भजनी सदर, वस्त्रालंकार मंडित काया कुटुंबिनी तुझी जाया. अनुदिनी तुझसी रमोनिया पुत्रवती झाली. पंचकन्या सप्तपुत्र तेने युक्त तुझे कलत्र, कुटुंबिनी नाम पवित्र केले सत्य तियेने. ऐसे काही दिवस गेले तुझे पित्यासी मरण आले. मातेने सहगमन केले ते पावले परत्र गती. त्याचे मागे मदोन्मत तू रूप यौवन मद गर्वित, वडिलोपार्जित धन समस्त खर्च बहुत त्वा केला. ठेवूनिया वारवधूसी मदपाने तिसी रमसी, परदारा गमनेशी सर्व धनाचा नाश केला. गृह विक्रय करोनी तेही द्रव्य तुवा नासुनी, अन्न वस्त्राविना कुटुंबिनी परसदनी ठेविली. ग्रही नसे किंचित अन्न लेकरे करीती रुदन, तुवा कुटुंब त्याग करून स्वेच्छ गमन पय केले. घेऊनी बाळके सुकुमारी जाती झाली पितृमंदिरी. तू वंशकंटक दुराचारी अन्ननगरी राहिलासी. जैसा मदन्मत करी तैसा राहुनिया त्या नगरी, घरोघरी करोनी चोरी जनापकारी सर्वदा. भोगिल्या अनेक परनारी धूर्तकर्मी कलहकारी, असत्य भासने दुराचारी सदाचारी दुःख तुझे. त्या ग्रामचारी जनास तू आदिला बहुत त्रास.
त्याही सांगून या राजयास बाहेर तुते घातले. मग तू प्रवेशुनी वन चोर समुदाय साह्य घेऊन पांतस्थाचा नाश करून पारधन मिळविले. सदाल स्त्रिया ब्राह्मण यांचे करून या हनन. वनी उद्भविले रम्य सदन तेथे अनुदिन राहिलासी. शोध करीत तुझी ललना पत्यासहित पातली सदना. मग सत्वर करून या निजांगना अलंकारिली भूषणी. मृग ससे मत्स्य बक सारस गोदा कोकिलादिक कुकुट वानर सांबरे व्रक जीव अनेक वदिले. मारोनी नित्य मार्गस्थ जन करीसी त्याचे द्रव्य हरण. त्यांचे मासे कुटुंब पोषण केल्या हरण परदारा. एके दिवशी गुणवर्धन करीत असता मार्गे गमन. अकस्मात तुवा येऊन करे ब्राह्मण धरिलेया. ब्राह्मण कापे थरथरा मने एक वचन चोरा. मी केली दुसरी दारा ती सुंदरी गुणवती. नको करू माझा वधू घरी न ओढा कुलवधू. तिसी होईल दुःख संबंधू सौभाग्य सिंधू रक्षतीचा. प्रथम दारा मरण पावली पुन्हा दुसरी प्रयत्न केली. तिसी माझी सप्रहा गुंतली तनु सापडली तुझे हाती. जो भयापासून होय त्राता तोही होय त्याचा पिता. मज मारू नको सर्वता नरकपंथा जाऊ नको. करीसी ऐसे पाप दारुण याचा अधिकारी तूच जाण. दारा पुत्र सहस्र दगन विभागी कवन पापाशी. ब्राह्मण होऊनी दीनवदन रडे जीवित्वाचे आशे करुण. परी न द्रवले तुझे मन मनसी ज्ञान कळले तुझे. हे काय मज नाही ठाऊके म्हणून उपदेशिसी कौतुके. पालते कुंभी घालिता उदके मूर्ख लोके म्हणती तो. मद्यपियास तत्वज्ञान मती मंदाची पांडित्य कथन. तैसे माझे ठाई धर्मवचन मूर्ख म्हणून उपदेशिसी. लज्जा भय कामातुराशी बंधू माता अर्थ सप्ताशी. शुद्धाचार काकाशी धुतराशी सत्य कैचे. नवे स्त्रियांशी काम शांती धैर्य तैसे क्लिबा प्रती. क्षमा करील सर्प जाती हे निशिती घडेना. तैसी तुझी धर्मनीती न एके मी निश्चिती. घेईन तुझे प्राणाप्रती वृथा बडबड न करावी. ऐसे करुणी अनुवाद केलास त्याचा शिरछेद. ऐसे मारिलेस ब्राह्मण वृंद लक्षानुलक्ष तुवावनी. गेले तारुण्याचे दिवस जरा पावली शरीरास.
मग होऊनी कासावीस झालास अधीन कुटुंबाचे. पुत्र दासी सेवक जन करू लागले अपमान. मग मनी खिन्न होऊन विचारी मन प्रवर्तले. मग आमंत्रण पाठवूनी वनी हकलूनी आणिले महामुनी. त्या ते चोरे नमस्कार करूनी विनय भावे बोलिला. धनदाने तुम्हासी देतो ग्रहण करायाशी. ऋषी म्हणती तयाची आमासी दान न लगे तुझे. घेता पतिताचे दान त्याचे पातक विभाग पाहून. रौरवी जाऊ सकल जन न लगे दान तुझे आम्हा. ऐसे बोलता द्विजवरी पातक भये खोचला अंतरी. ब्राह्मण जाऊनी निज मंदरी स्नान करीती सचिल. मग तू विचारिसी मनी काय करावे धना लागुनी. देता वर्जिले मुनी मुनी व्यय कशानी होईल. मग देते गणेशालय जीर्ण होते कुष्ठकाय. त्याचा उद्धार करून आनय मग तू अत्यंत धरियला. चार शिखरांचे देऊळ रत्न खचित मंडळ विशाळ. मुक्त प्रवाळ रत्ने ते जाळ खांब विपुल शोभविले.
भोवता परिघ रत्नखचित चार गोपुरे तोरणांचित. त्या भोवती विराजत पुष्पवाटिका शीतल जळे. केले गणेश देवालय सकल धनाचा केला व्यय. मग तू पावलासी यमालय टाकोनी काय चोराचा. यमदूत मारिती निष्ठुर घाते कंटक टोचिती अंगाते. घालिती घोर नरकाते मग तेथे तळमळीसी. सांडसे तोडिती मांस पाषाणी हणिती मस्तकास. ओनवा करुणी बहुवस शिखा पायास बांधिती. बांधोनिया तिरवटपासी तुझ नेले यमापाशी. यमे बोलावूनी चित्रगुप्तासी पाप पुण्या गणियले. मग दीन वत्स धर्मराज समोर उभा करोनी तुझ. म्हणे भोगिसी पापपुंज किंवा भोगिसी पुण्य आधी. मग तुवा विचार करोनी चित्ती भोगीनादी पुण्यगती. म्हणता यमे तुझ प्रती राजकुळी जन्मविले. रम्य प्रासाद बांधिता जाण शरीरी पावले रम्यपण. चंद्रापरी अंगवन काया सगुण जहाली. गणपतीशी राजोपचार अर्पिता पावलाशी राज्यभार. परी मागील दुरित दुर्धर कष्ट तर तेने तुझ. ऐशी एकता जन्मांतर गोष्टी राजा जहाला महाकष्टी. कृपा उपजोनिया पोटी भृगुदृष्टी पाहतसे. घडता साधूची संगती पापे देही त्रास पावती. पक्षी रूपे बाहेर पडती मग डंकिती रायाते. नाना वर्णे भयंकरे शरीरातुनी बाहेर पाखरे. येऊन या चमत्कारे तडा तडा तोडिती शरीराशी. पंखे झडपुनी शरीर मांस तोडिती अपार.
तेने दुःख पाऊनी थोर नरवीर रुदक करी. घालोनिया लोटांगण भृगुशी म्हणे शरण शरण. यापासुनी करी रक्षण मज मरण सध्या आले. मग तो ऋषी करुणाघन हुंकारे जाळी पक्षीगण. मग राजा स्वस्थ होऊन कर जोडूनी उभा असे. वक्ता विनवी श्रोत्यासी भृगु सांगोनी पुराणासी. खंडील पापाच्या महाराशी राजयाशी करील मुक्त. गणेश कथा मंदाकिनी अनंत जन्मा पापा हरिणी. येथे स्नान होता जनी जन्म मरण दुरावती. जय जय गजवदना आदि पुरुषा निरंजना. पुढे करवी पद्य रचना येईल मना तैसी तुझे. श्री स्वस्ती श्री गणेश प्रताप अद्भुत उपासना खंड रसभरीत. श्रोते श्रवण करा गोड बहुत तृतीय अध्याय गोड हा.